सर्वांना गुड मॉर्निंग. या ठिकाणी आपण आज असं लेक्चर घेतोय जे आगामी टीसीएसच्या परीक्षांसाठी उपयुक्त आहे. आणि यस, तुमची मुख्य सेविका आणि समाज कल्याण गृहपाल असेल, आदिवासी गृहपाल असेल, या परीक्षा अजून तरी टीसीएसच घेईल यात काही शंका नाही. कारण की हे जे एमपीएससी मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा आहेत त्या थोड्या पुढे होतील, त्याची प्रोसेस चालेल, त्याला बराच कालावधी लागणार आहे. पण ह्या सध्याच्या परीक्षा टीसीएस नावाची कंपनी घेऊन टाकेल. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, त्यावर आपण अभ्यास करतोय. सराव प्रश्न संच आता मी टीसीएस जीके ला का म्हटलेलं आहे, जीके चे पंचवीस प्रश्न बघायचे आहे. अंगणवाडी पर्यवेक्षिकेसाठी आणि समाज कल्याण गृहपाल, आदिवासी गृहपालसाठी हे सेशन तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये ज्या काही या परीक्षा होत आहेत त्यासाठी हे सेशन आहे. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, ऍपवर तुम्हाला अंगणवाडीची बॅच आहे, समाज कल्याणची बॅच आहे, आदिवासीसाठीची सरळ सेवेची बॅच आहे. हा नंबर आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. काही अडचण असल्यास आधी ऍप डाउनलोड करा, ऍपवर चेक करा, काही अडचण आली तर तुम्ही बॅचेस संदर्भात माहिती घेऊ शकता. खालीलपैकी कोणतं शहर आहे जे गोदावरी नदीकाठी वसलेलं नाही? आणि यस, आजचं हे सेशन जे आहे हे मुख्यत्वे महाराष्ट्राच्या भूगोलावर आधारित आहे. बघा, मी वेगवेगळे हे जे आहेत सब्जेक्ट जे आहे ते तुमचे वेगवेगळ्या टेस्ट पेपरमधून कव्हर करणार आहे. भूगोल घेतोय, इतिहास घेतोय, राज्यघटना घेतोय, थोडंसं जीकेचा तुम्हाला एक आयडिया यावी जनरल. गोदावरी नदीकाठी पंढरपूर आहे, नाशिक आहे, नांदेड आहे, पैठण आहे. आता पंढरपूर हे चंद्रभागा तीरी आहे हे जर आम्हाला माहित असेल तर विषय क्लोज होऊन जातो. इथे पंढरपूर हे वेगळं आहे, नाशिक यस इथे कुंभमेळा भरतो, सिंहस्थ कुंभमेळा आपण त्याला म्हणतो. नांदेड आहे, पैठण आहे, आणखी गोदावरीच्या नदीकाठी असलेले इतर ठिकाणं कोणती ती मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे गाजलेलं आहे? हा, आणि त्याचा जिल्हाही माहित असला पाहिजे, तुम्हाला जिल्हा सांगता आला पाहिजे. बल्लारपूर, तुर्भे, आर्वी, सोलापूर उपग्रह दळणवळण केंद्र. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय आणि मला वाटतं चुकण्याचा विषय नाहीये. आर्वी हे जे ठिकाण आहे इथे उपग्रह दळणवळण केंद्र आहे. महाराष्ट्राचा बराचसा भूभाग आहे जो कोणत्या खडकापासून बनलेला आहे बघा. हा प्रश्न सरळ सेवेला आला आहे, एमपीएससी ला आलेला आहे, अनेक ठिकाणी आलेला हा प्रश्न आहे. आता खडक म्हटलं की एकच, महाराष्ट्रामधला तो काळा दगड म्हटलं की एकच, बेसाल्ट, अँथ्रोसाइट, ग्रॅनाइट, सिलिकॉन, आपला तो बेसाल्ट नावाचा खडक आहे ज्यापासून महाराष्ट्र बनलेला आहे. आता बेसाल्ट खडकाची निर्मिती कशी झाली, लाव्हारस असेल, ज्वालामुखी उद्रेक असेल, त्या सगळ्या गोष्टी, तो इतिहास आपण पाहिलेला आहे. तुम्हाला भूगोलावरचे जीकेच्या फोल्डरमध्ये स्वतंत्रपणे सगळे बेसिक लेक्चर दिले, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा भूगोल, जगाचा भूगोल, भारताचा भूगोल, प्राकृतिक भूगोल, असे मी फोल्डर तयार केले. तुमची जी अंगणवाडी मुख्य सेविकेची बॅच आहे, समाज कल्याण गृहपालची बॅच आहे, त्याच्यामध्ये जीकेचं जे फोल्डर आहे त्याच्यात जाऊन तुम्ही बघू शकता. टीसीएस आयबीपीएसने विचारलेले प्रश्न, त्याचे पीवायक्यू सेशन सुद्धा तुम्हाला या abhyas katta ऍप्लिकेशनवर आपल्या भेटणार आहे. सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहे? सोलापूर, अहमदनगर, कोल्हापूर, सातारा. सर्वाधिक साखर कारखाने. आणि मला वाटतं पहिला साखर कारखाना तो प्रवरानगरचा आम्हाला माहित असला पाहिजे. सहकारी पहिला खाजगी साखर कारखाना तो सुद्धा नगरमध्येच आहे, तोही तुम्हाला माहित असला पाहिजे. आणि सर्वाधिक साखर कारखाने अहमदनगरमध्ये, ज्याचं नवीन नाव आता अहिल्यानगर असं आपण म्हणतोय. महाराष्ट्रातला आकारमान नाही सर्वात लहान जिल्हा, पण त्याचा आकारमान किती, किती चौरस किलोमीटर असं तुम्हाला विचारलं तर तेही सांगता आलं पाहिजे. सर्वात मोठा जिल्हा महाराष्ट्रातला जो आपण आता वरती बघितलं, सर्वाधिक कारखान्यांचा जिल्हा, तोच सर्वात मोठा जिल्हा आहे. आणखी प्रश्न एक असा येऊ शकतो की सर्वाधिक तालुके कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे. मग इथे सर्वात लहान जिल्हा जर तुम्ही बघितला तर तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे मुंबई शहर, लातूर, गोंदिया, वर्धा, मुंबई शहर आहे. थोडंसं सर्च करा, मी आधीच्या लेक्चरमध्ये दोन तीन वेळेस उल्लेख केला आहे की याचं हे किती आहे, क्षेत्रफळ किती आहे. बरं, हा दिसायला लहान आहे पण याची लोकसंख्या माहिती का, याची घनता माहिती आहे का? लक्षात घ्या. आणि थोडंसं आधीचे लेक्चर बघितले तर तुम्हाला कळेल, मी घेतलेले लेक्चर याच्यावर, मी त्याच्यावर जास्त बोलत नाही आता. नाशिक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी कांदा संशोधन केंद्र आहे. गंगापूर, निफाड, मालेगाव, भगूर कांदा संशोधन केंद्र कुठे आहे? नाशिक जिल्ह्यामध्ये कांदा संशोधन केंद्र कुठे आहे? ते निफाडमध्ये आहे. मग काही जणांना वाटलं असेल अरे लासलगाव ते काही दिसेना ऑप्शन. लासलगावला कांद्याची बाजारपेठ आहे, मोठी बाजारपेठ आहे आशिया खंडातली, पण संशोधन केंद्र हे निफाडलं आहे. बरं, नाशिक म्हटलं की आणखी काय आठवतं? कांदा आठवतो, द्राक्ष आठवतो. एक डोळ्याला पाणी आणतं आणि एक तोंडाला पाणी आणतं. <laughs> दोन गोष्टी आहेत माहीत असल्या पाहिजे. राज्यात कोणत्या जिल्ह्यामध्ये चुनखडीच्या खाणी मोठ्या प्रमाणावर आहे? बघा, चुनखडी कोणत्या कोणत्या जिल्ह्यात जास्त आहे, मॅग्नीज कोणत्या जिल्ह्यात जास्त आहे, लोह खनिज कोठे जास्त आहे, प्रत्येकाची उत्तरं वेगळी आहे आणि आम्हाला ती देता आली पाहिजे. चंद्रपूर, नागपूर, रत्नागिरी, यवतमाळ चुनखडीच्या खाणी जास्त प्रमाणावर. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. चुनखडी म्हटलं की आम्हाला यवतमाळ आठवलं पाहिजे. हे फसवणार आहे, हे म्हणजे थोडंसं लक्षातच ठेवावं लागतंय. विदर्भातले सगळे जिल्हे आमचे मिक्स होऊन जातात, तसं नाही झालं पाहिजे. पुढे मी जातोय. पानझडी वृक्षांची वनं कोणत्या विभागात आढळतात? आता पानझडी म्हणजे काय? एखादा वृक्ष आठवतो का तुम्हाला पानझडी? सांगा मला, पानझडी म्हणजे काय? तुम्ही थोडंसं उन्हाळ्याच्या कालखंडात जर बघितलं ना, त्याची पानं गळालेली असतात. पिंपळ माहिती, पानं गळतात, त्या झाडाखाली उभं राहिलं तरी सावली काही मिळत नाही आम्हाला, कारण की पाणी जमिनीतलं कमी झालं असतं, मुद्दाम ते पानं झाडू गळून टाकतं, ते झाड स्वतःचं संरक्षण करतं, त्याच्यासाठीची ती संरक्षण यंत्रणा आहे. मग कुठे ते जास्त? कोकण, महारा मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ. आता जिथे पाण्याचं प्रमाण कमी कमी, जिथे दुष्काळी भाग, तिथे ती सिच्युएशन तयार होते. मुख्यत्वे विदर्भामध्ये या ठिकाणी हे घडतं.
मराठवाडाही वाटू शकतं, पण पानझडी वृक्ष विदर्भात जास्त आहे. तलावांचा जिल्हा तुम्हालाही माहित आहे, मलाही माहित आहे, आणि ज्यांना नाही माहित त्यांना आता माहित होणार आहे. गोंदिया, वर्धा, नागपूर, चंद्रपूर तलावांचा जिल्हा कोणता? नऊ नंबरचा प्रश्न. चला, तलावांचा जिल्हा गोंदिया आहे. कोणता? गोंदिया हा तलावांचा जिल्हा आहे. पुढे जातोय मी. दहिसर नदीकाठी वसलेलं राष्ट्रीय उद्यान, थोडा हटके प्रश्न आहे. कोणतं उद्यान कोणत्या जिल्ह्यात हा एक वेगळा प्रश्न असतो, पण या नदीकाठी वसलेला आहे, या नदीच्या मुखाशी ही खाडी आहे. हे थोडेसे कोकणामधले प्रश्न तुम्हाला माहित असले पाहिजे. आता ही दहिसर नदी नेमकी कोणत्या जिल्ह्यात आहे, कोणत्या एरियामध्ये आहे, कोणत्या विभागात आहे असं तुम्हाला विचारलं तर सांगता आलं पाहिजे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, प्रियदर्शिनी इंदिरा गांधी पेंच राष्ट्रीय उद्यान, नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान, ताडोबा राष्ट्रीय उद्यान. दहिसर नदीकाठी वसलेलं राष्ट्रीय उद्यान कोणतं? दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि हे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे. कोणतं? संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आपण त्याला म्हणतो आहे. पुढे विदर्भाचं नंदनवन म्हणून ओळखलं जाणार आहे चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? अमरावती, वर्धा, वाशिम, यवतमाळ. विदर्भाचं नंदनवन. अकरा नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे. विदर्भाचं नंदनवन म्हणून म्हणून ओळखलं जाणार आहे चिखलदरा हे जे ठिकाण आहे, थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि चिखलदरा म्हटलं की अमरावती. मेळघाट तुम्हाला माहिती, मेळघाट काय कशासाठी प्रसिद्ध आहे, तिथे कोणती संस्था काम करते, त्या पट्ट्यामध्ये कुणासाठी काम करते? तुम्हाला लेप्रसी आजार माहिती आहे. मुख्य सेविकेची तयारी करणारे बरेच विद्यार्थी मैत्रिणी या ठिकाणी आहेत. कुष्ठरोग, कुष्ठरोगासंदर्भात कोणी फार महान कार्य केलेलं आहे माहित असलं पाहिजे. पुणे सातारा महामार्ग आहे, कोणता घाट आहे, घाटांवर प्रश्न आहे. मुद्दाम टाकला हा घाटावरचा प्रश्न. थोडस घाट पुन्हा एकदा तुम्ही रिव्हाइज करून घ्याल. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कसारा, खंबाटकी, करुळ, दिवा. मी तुम्हाला एक ककुची नावाचं शॉर्टकट सांगितलंय, ककुची हे कशा संदर्भात सांगा बरं, कोणत्या घाटा संदर्भातला शॉर्टकट आहे? हा, पुणे सातारा म्हटलं. आणखी एक बोर घाटाचं शॉर्टकट सांगितलं की शरद पवार साहेब इकडून इकडे जाताना बोर होतात, <laughs> ती एक शॉर्टकट आहे. पण हे पुणे सातारा म्हटलं की खंबाटकी लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी. तुम्ही म्हणाल हे सगळं कुठे भेटेल मास्तर? हे abhyas katta ॲपवर भेटेल. abhyas katta ॲपवर आपले जे फास्ट ट्रॅक बॅचेस चालू आहेत, फुल बॅचेस आहेत, त्यामध्ये तुम्हाला भेटेल. abhyas katta ॲप आहे प्ले स्टोअरला, सर्च करा किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे टेस्ट पेपर्स आहेत मुख्य सेविकेचे, समाज कल्याण गृहपालचे, मुख्य सेविकेचे दहा पेपर आहे, समाज कल्याण गृहपालचे पाच पेपर आहेत. ओके, आणि इतर पीवाय क्यू सेशन सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला भेटतील, झालेले पेपर सुद्धा तुम्हाला अनालिसिस करून भेटतील. मुंबई, नागपूर, पुणे, इचलकरंजी पहिली कापड गिरणी.
त्याला ना महाराष्ट्राचे मँचेस्टर असंही म्हटलं जातं. आता कसं आलं ना, आलं पाहिजे असं थोडंसं वेगळं तुम्हाला सांगता आलं पाहिजे. तेरा नंबरचा प्रश्न आहे, कोणता आहे? पण पहिली कापड गिरणी बघा, आता महाराष्ट्राचे मँचेस्टर इचलकरंजी आहे, पण पहिली कापड गिरणी मुंबईमध्ये. इथे गोंधळू नका. इथे बरेच जण म्हणजे अर्धवट अभ्यास असेल ना तर मग झालंय, मग झालंय. हा पुढे महाराष्ट्रातलं एकमेव यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कुठे आहे? Y C M O U आपण ज्याला म्हणतो, ज्याच्या पदव्या सगळ्या ठिकाणी चालतात. पार त्याच्यावर तुम्ही युपीएससी सुद्धा देऊ शकता. ज्यांना रेग्युलर त्या ठिकाणी B A, B Com, B S C करता येत नाही ते या ठिकाणी स्टडी करू शकतात बाहेरून प्रवेश घेऊन, म्हणजे बहिस्थ विद्यार्थी म्हणून. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. नाशिकला हे विद्यापीठ आहे. जायकवाडी बहुउद्देशीय प्रकल्पावरचा जलाशय नागार्जुन सागर, गोविंद सागर, नाथसागर, कृष्णराज सागर. प्रत्येक जलाशय तुम्हाला माहित असलं पाहिजे कोणत्या प्रकल्पावर बांधलेला आहे, कोणत्या धरणाच्या जलाशयाला काय नाव आहे, असे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. हा सोपा आहे. पंधरा नंबरचा प्रश्न आहे, कोणत्या जिल्ह्यात आहे, कोणत्या तालुक्यात आहे, हेही तुम्हाला विचारलं जाईल. त्याचं नाव नाथसागर आहे आणि त्या नाथसागराच्या पायथ्याशी म्हणजे तिची त्याची काय म्हणतात पाळू म्हणतो आम्ही त्याला, त्याच्या खाली एक विद्यापीठ आहे. त्या विद्यापीठाला नाव काय ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. कोणतं विद्यापीठ महाराष्ट्र शासनाने स्थापन केलं आहे या नाथसागर या पैठणच्या जायकवाडीच्या प्रकल्पाच्या खाली. कोयना, एकलहरे, जायकवाडी, तारापूर. काय म्हटलं? औष्णिक विद्युत केंद्र. औष्णिक विद्युत वेगळं, अणुविद्युत वेगळं, जलविद्युत वेगळं. ओके, औष्णिक विद्युत आहे. कशापासून या ठिकाणी वीज निर्मिती होते? तर कोळशापासून वीज निर्मिती होते, माहित असली पाहिजे. आणि इथे फक्त एकलहरी आहे जे औष्णिक विद्युत केंद्र आहे. हे तर जलविद्युत केंद्र आहे. तारापूरला कोणतं केंद्र मला सांगा? वारली आदिवासी जमात मुख्य स्थान, रायगड, चंद्रपूर, भंडारा, ठाणे. पाड्यावरचा चहा असा एक धडा होता आम्हाला, कितवीला तरी होता तो, पण मग त्याच्यातून मला या प्रश्नाचं उत्तर भेटतं. आणि ठाणे या ठिकाणी आदिवासीचं मूळ स्थान वारली आदिवासींचं. वारली चित्रकला तुम्हाला माहित असेल, जबरदस्त चित्र असतात ते, म्हणजे एक वेगळी शैली त्यांची आहे. हा पुढे तेंदूपानाचा उपयोग कशासाठी केला जातो? विडी कारखान्यामध्ये, कागद कारखान्यामध्ये, खाद्यपदार्थ म्हणून, साखर कारखान्यामध्ये तेंदू पान. बघा बरं का, जंगलामध्ये मिळणारं हे एक महत्वाचं उत्पादन आहे. आणि आदिवासी समुदायामध्ये मुख्यत्वे त्यांच्या अडी महत्वाचा आहे. विडी कारखान्यासाठी त्याच्यापासून विड्या बनवल्या जातात तेंदूपानापासून, एक लक्षात घ्या. पुढे कोणत्या नदीला चंद्रभागा नावाने ओळखलं जातं? बोलता बोलता आम्ही सुरुवातीला बोललो होतो, पंढरपूर जेव्हा आलं तेव्हा चंद्रभागेचा उल्लेख आला होता. आता चंद्रभागेचं दुसरं नाव काय? तिथे अशी चंद्रासारखी ती फिरते, चंद्र कोरेप्रमाणे जाते, म्हणून तिला चंद्रभागा म्हणतात, पण तिचं मूळ नाव वेगळं आहे. एकोणीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय कोयना तर नाही म्हणत, कृष्णा नाहीये, गोदावरी नाहीये, राहिली भीमा एकच.
उगमस्थानं तुम्हाला माहित असली पाहिजे नद्यांची, मला वाटतं तुम्ही ते करून ठेवलेले असतील. बघा जीके मध्ये दोन तीन दोन तीन प्रश्न येतील एका एका विषयाचे मुख्य सेविकेला. तिकडे याला एक एक दोन एक दोन मुख्य सेविकेला, समाज कल्याणाला तीन चार तीन चार प्रश्न एका विषयाचे तुम्हाला करून ठेवावा लागेल. पण सह्याद्रीच्या पूर्वेला असलेला आणि पर्जन्य छायेच्या प्रदेशात मोडणारा जिल्हा कोणता? आता पर्जन्य छाया म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, जिथे पावसाचं प्रमाण कमी आहे, थोडासा दुष्काळी पट्टा आहे. मग त्यामध्ये काय येतंय? ठाणे, लातूर, भंडारा, अहमदनगर. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि यस तिथे येतं अहमदनगर. पुढे जातोय मी आता. बऱ्याच विद्यार्थी मैत्रिणी मित्र मेसेज करतायत गृहपालच्या टेस्ट पेपरसाठी. गृहपालचे टेस्ट पेपर तुम्हाला बॅचमध्ये ॲपवर अवेलेबल आहे, abhyas katta ॲप्लिकेशनवर. हा, पण ज्यांना मुख्य सेविकेचे दहा टेस्ट पेपर पाहिजे आहेत ते तुम्हाला एकशे नव्याण्णव रुपयामध्ये भेटणार आहे. तुम्हाला त्याचा आधी एक डेमो टेस्ट बघायला मिळेल. एक टेस्ट तुम्ही सोडवून बघू शकता, डेमो फ्रीमध्ये असेल ही फुल शंभर प्रश्नांची नवीन सिलेबसनुसार. ही तुम्हाला या नंबरवर भेटेल. या नंबरवर तुम्हाला मेसेज करायचा व्हॉट्सअपला की मला डेमो टेस्ट पाठवा मुख्य सेविकेची. तुम्हाला ती पटली तर तुम्हाला त्या ठिकाणी क्यू आर कोड सुद्धा पाठवण्यात येईल, गुगल ड्राईव्हचे लिंक, त्याला स्कॅन करून तुम्ही एकशे नव्याण्णव रुपये पाठवू शकतात. उरलेल्या तुमच्या दहा टेस्ट पेपर्स तुम्हाला त्या ठिकाणी भेटणार आहेत मुख्य सेविकेसाठी स्पेशल. आणि समाज कल्याणसाठी ॲपवर जाऊन तुम्ही बॅचमध्ये ते पेपर सोडवू शकतात, बॅच घेऊ शकतात. मुंबई हाय हे नाव कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे? मुंबई हाय. आणि ज्यांना अभ्यास करायचा आहे ना त्यांनी आताच बॅचेस जॉईन करून घ्या. वेळेवर परीक्षा जाहीर झाल्यावर काहीच होणार नाही तुमच्याकडून, त्याच्यामुळे सांगतोय. ज्यांना काढायची पोस्ट त्यांच्यासाठी सांगतोय. आता मुंबई हाय, मीठ, मॅग्नीज, पेट्रोलियम, कोळसा याचा शोध कधी लागला, ते पहिलं जहाज काय, असं बरेच प्रश्न आपल्याला आधी आलेले आहे. मुंबईपासून किती अंतरावर आहे, कोणत्या दिशेला आहे, काही विचारलं जाईल. पेट्रोलियमशी संबंधित आहे. तेल विहीर या ठिकाणी खोदलेली आहे. पेट्रोलियम मध्ये मिसळलं जाणारं जे इथेनॉल आहे ते भारतात कशापासून बनवतात? द्राक्ष, मका, ऊस, डिझेल. डिझेल. पेट्रोलमध्ये मिसळलं जाणारं इथेनॉल. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पेट्रोलमध्ये मिसळलं जाणारं इथेनॉल आहे ते ऊसापासून बनवल्या जातं. कशापासून? ऊसापासून. कोकणामध्ये पाऊस भरपूर पडतो, कारण काय आहे बघ, अरबी समुद्र, ईशान्य मान्सून वारे, चक्रीवादळ, कोकण किनारपट्टीवरील मोसमी वारे येऊन सह्याद्री पर्वताने अडवल्याने पाऊस भरपूर पडतो आहे कोकणामध्ये. तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता काय होतंय अरबी समुद्रामुळे वाटू शकतो. ईशान्य मान्सून वारे नो, चक्रीवादळ नो, कोकण किनारपट्टीवर मोसमी वारे येत आहेत, सह्याद्री पर्वतांनी अडवले जात आहेत. ते कोणत्या प्रकारचं पर्जन्य असतं? अवरोध, आरोह की दुसरं कोणतं? मला सांगायचं आहे.
कारण की आपण ते शिकलेलो आहे आणि जे मी शिकवलंय त्यावर प्रश्न विचारण्याचा मला अधिकार आहे. तुम्ही ते शिकला आहात का, तुम्ही बघितलंय का, तुम्ही ते वाचलंय का, हा तुमचा प्रश्न आहे. मी तुम्हाला नोट्स सुद्धा दिलेले आहे. मुख्य सेविकेच्या बॅचमध्ये तुम्ही बॅचला प्रवेश घेतला, तुम्हाला हा जो वरती नंबर दिलाय त्याच्यावर स्क्रीनशॉट पाठवून द्या. तुम्हाला जीकेच्या इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, विज्ञान सगळ्यांच्या नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपला मी पाठवून देतोय. मराठी इंग्लिशच्या तर देतोच, काही विषय नाही. मराठी इंग्लिशचे वीस वीस टेस्ट पेपर देतोय मी तुम्हाला, टॉपिक वाईजचे सगळं तुम्हाला छप्पर फाडकी भेटतंय. फक्त तुम्हाला करायचंय. महाराष्ट्रामध्ये जमिनीची धूप करणाऱ्या सर्वात महत्वाच्या घटकापैकी कोणता आहे? वारा, पाऊस, प्राणी, मानव. महाराष्ट्रामध्ये जमिनीची धूप, हे धूप होणं म्हणजे काय? आधी मला काय वाटायचं माहिती का, धूप ती हिंदीमध्ये उन्हाला वगैरे धूप म्हणतात, मला वाटायचं जमीन तापते. धूप होणं म्हणजे माती जी आहे जमिनीवरची, मृदा जी आहे ती त्या ठिकाणी वाहून जाणं, त्याला आपण जमिनीची धूप असं म्हणतो. चोवीस नंबरचा प्रश्न आहे. सगळ्यात महत्वाचं पावसामुळे ही धूप होते आहे. कोयना प्रकल्प आहे, मुख्य उद्दिष्ट काय? शेतीसाठी पाणी पुरवठा, महाराष्ट्राला वीज पुरवठा, पिण्याच्या पाण्याचा पुरवठा, वन्य प्राणी, जंगल संवर्धन, कोयना जल विद्युत प्रकल्प. काय मुख्य मुख्य उद्दिष्ट? पंचवीस नंबरचा प्रश्न आहे. सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्राला वीज पुरवठा करण्यात कोयना प्रकल्प अत्यंत महत्वाची भूमिका बजावतो आहे, लक्षात ठेवा. abhyas katta ॲप आहे, मुख्य सेविकेची फुल बॅच आहे, तांत्रिक बॅच आहे, टेस्ट सिरीज सुद्धा आहे, समाज कल्याणची सुद्धा स्वतंत्र बॅच abhyas katta ऍप्लिकेशनवर आहे. तुम्हाला लेक्चर आवडत असतील नक्की लाईक करत चला, शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दररोज नवीन लेक्चर्स तुमच्यासाठी बॅचमध्ये अपलोड होत राहणार आहेत. काही लाईव्ह होतील, काही रेकॉर्डेड होतील आणि स्टडी मटेरियल सुद्धा त्या ठिकाणी अपलोड होत आहे. थांबतो, धन्यवाद.